पंढरीच्या वाटेवर जाणारा प्रत्येक जण विठ्ठल रूप होऊन गेलेला आहे आणि प्रत्येकाच्या मनात कालची आठवणही नाहीये, उद्याची चिंताही नाहीये. वेळ काळ कशाचंच भान न बाळगता सगळे Varkari हे पंढरपुरात आता दाखल झालेले आहेत. असंख्य दिंड्या सध्या पंढरपूरमध्ये आहेत आणि विठ्ठलाचं रुक्मिणीचं प्रत्यक्ष दर्शन आपल्याला घेता यावं एवढा एकच ध्यास प्रत्येकाच्या मनात आहे. पंढरीत विठोबा रखुमाईच्या दर्शनासाठी आता ही पायीवारी अनेक दिवसांची करत लाखो जण इथं पोहोचलेले आहेत. ही दृश्य आपण बघतोय. भगवी पताका हातात घेत विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेण्यासाठी सगळेजण इथे आलेत आणि तुम्ही सुद्धा पुढारी न्यूजचे सगळे प्रेक्षक सुद्धा घरबसल्या टीव्ही स्क्रीनवर विठ्ठल रुक्मिणीचं थेट गाभाऱ्यातलं हे दर्शन सध्या घेत आहे. आजच्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं आम्ही तुम्हाला विठ्ठल रुक्मिणीचं थेट गाभाऱ्यातलं हे दर्शन घडवतोय. एकीकडे दृश्य आहेत पंढरपूरमध्ये जो वैष्णवांचा मेळा जमलेला आहे, वारकऱ्यांची प्रचंड अशी गर्दी झालेली आहे त्याचे दृश्य आणि दुसरीकडे विठ्ठल रुक्मिणीचं गाभाऱ्यातलं थेट दर्शन आपण घेतोय. पहाटेपासूनच आजच्या आषाढी एकादशी निमित्त विधिवत पूजा संपन्न झाल्या. मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते महापूजा संपन्न झाली, ShaskiyaMahapuja. त्यानंतर सुंदर असा पोशाख विठ्ठल रुक्मिणीला परिधान करण्यात आला. पारंपरिक अलंकारांमध्ये आज विठ्ठल रुक्मिणीचं हे रूप सजलेलं आहे आणि हेच रूप पाहण्यासाठी विठ्ठलाच्या पायावर आपला माथा टेकवत वर्षभरासाठी पुढच्या वारीपर्यंत अगदी विठ्ठलाचं हे रूप डोळ्यात साठवण्यासाठी हा लाखोंचा जनसागर, हे सगळे Varkari इथं जमलेले आहेत.
आषाढी यात्रेच्या कालावधीमध्ये भाविकांना आपत्कालीन आरोग्य सुविधा पुरवण्यासाठी एकशे आठ ॲम्ब्युलन्सची शासनाने सुविधाची उपलब्धता करून दिलेली आहे. आपण पाहिलं तर आषाढी यात्रेमध्ये कोणत्याही वारकऱ्याला आपत्कालीन आरोग्य सेवा मिळावी, तत्पर मिळावी यासाठी एकशे आठ टोल फ्री नंबरवर ॲम्ब्युलन्सची सुविधा करण्यात आली आहे. माझ्याबरोबर जिल्हा जे व्यवस्थापक डॉक्टर काळे आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. डॉक्टर साहेब, काय सांगाल की आषाढी वारीमध्ये कशा पद्धतीने आणि किती ॲम्ब्युलन्स त्याच्यात हे केलेले आहे?
सध्या आपण आषाढी यात्रा दोन हजार पंचवीससाठी बी व्ही जी इंडिया लिमिटेड महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानाने हा एकशे आठचा प्रोजेक्ट महाराष्ट्रावर चालू आहे. सध्या आषाढी यात्रा चालू असल्यामुळं आषाढी वारीमध्ये आपण भाविकांसाठी पालखी मार्गावरती आणि Pandharpur शहरामध्ये एकशे वीस ॲम्ब्युलन्स कार्यरत तत् उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यात Pandharpur शहरामध्ये पंचवीस ॲम्ब्युलन्स आहेत, त्यामध्ये पंधरा ॲम्ब्युलन्स या ए एल एस आहेत आणि दहा ॲम्ब्युलन्स बेसिक लाईफ सपोर्टच्या आहेत. आणि पंढरपूरला यावर्षी आम्ही अद्ययावत असं तंत्रज्ञानाने एक कंट्रोल रूम तयार केली, त्यामुळे आम्हाला कुठल्या चौकामध्ये कुठल्या ॲम्ब्युलन्स आहे, त्या ॲम्ब्युलन्सला कॉल आहे का नाही ते आम्ही जी पी एस ट्रॅक करतो आणि त्या ॲम्ब्युलन्सला आम्ही जवळच्या ॲम्ब्युलन्सला कॉल देऊ, पेशंटला तत्परतेने गर्दीमध्ये सेवा देण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे भाविकांना जीव वाचण्यात मदत होत आहे.
या ॲम्ब्युलन्समध्ये किती डॉक्टर असणार आहेत त्याच्यामध्ये?
या ॲम्ब्युलन्समध्ये आमच्याकडे सध्या Pandharpur शहरामध्ये सध्या एक तीस डॉक्टर आणि साठ डॉ ड्रायव्हर असे एक जण Pandharpur शहरामध्ये काम करत आहे. ऑफिसचा टाम आमचा एक दहा बारा स्टाफ ऑफिसचा काम करत आहे.
Mauli Dange, Pudhari News, Pandharpur.
तर विविध पद्धतीनं वारी दरम्यान सुद्धा आणि अगदी पंढरपुरात सुद्धा वारकऱ्यांना सुद्धा सेवा देण्याचा प्रयत्न असंख्य जण करतायत. आरोग्य सेवा असेल वारकऱ्यांसाठी, त्यांच्या पायाला तेल लावून देणं असेल, अशा अशा विविध पद्धतीनं त्यांच्या चहा नाश्त्याची सोय, जेवणाची सोय विविध ठिकाणी करणं, त्यांच्या मुक्कामाची सोय करणं, या अशा अनेक माध्यमातून सगळेजण या वारकऱ्यांची सेवा करण्याचा प्रयत्न मागच्या अनेक दिवसापासून करतायत. अगदी पंढरपुरात सुद्धा अनेकांचा तो प्रयत्न आपल्याला दिसून येतो.